तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आलो खेकडी पकडायला आमच्या नदीला, खाडीला आलोय.
खाडीला.
आपली काळी खेकडी पकडायला नदीतली, इथली खाडीतली चिंबोरी. तर तुम्हाला दाखवतो आज कशा प्रकारे आम्ही पगोले टाकून खेकडी पकडणार आहे. तर दाखवतो तुम्हाला आजची व्हिडिओ ही लय भारी असेल, खतरनाक असेल. तर चला डायरेक्ट आता जाऊया आपण. बघा इकडे अशा पगोल्या आणल्या आहेत.
अरे ह्या फाटल्या, ही काय आणलं नाही,
हे बघा पगोल्या, हे बघा पगोल्या, हे बघा इकडे
आणलं नाही, ही नको टाकू फायदा.
कोंबडीचे आतड्या बांधलेत. आणि हे बघा चालू आहे बांधायचा कार्यक्रम चालू आहे. हे बघा आपला कोकणी ड्रायव्हर दीपेश, हे बघा कशा प्रकारे
फाटलेत त्या बघ पहिले. पाणी चढलाय, पाणी चढताय, त्यामुळे माझी थोडी घाई झाली आहे.
बघा लय घाई झाले.
नंतर दाखवू तुम्हाला.
म्हणजे पाणी बघा, पाणी लय चढतोय आता इकडे, स्पीडमध्ये चढतोय.
स्पीडमध्ये चढायला लागलाय.
तर इकडे पगोल्याचा बांधायचा कार्यक्रम चालू आहे. बघा कशा प्रकारे, बघा
आपल्या 10 पगोल्या ह्या आणि ह्या 10 पगोल्या आणलं नाहीत.
हे बघा कशा बांधतायत बघा,
एवढं जाडा जाडा नको घेऊ, ते मध्ये पिंजव त्याला.
बघा कशा प्रकारे बांधायचा कार्यक्रम चालू आहे. बघा हे बघा
गेला गेला घे. तू घेतला तिथलं मग
कोंबडीच्या आतड्या वगैरे आहेत. त्या कोंबडीच्या आतड्याने खेकडे ह्याच्यामध्ये येतात.
हे पिस्ता काय दिलं नाही. एवढा बांधू याला काप.
काप त्याला थोडा, एवढं मोठं नको बांधू,
वास लय घाण यायला लागले त्याचा.
हे झालं ना. हे बघा कसं बांधतायत बघा. आपला कोकणी ड्रायव्हर दीपेश एक्सपर्ट आहे सर्व गोष्टीत, खेकड्यांमध्ये लय एक्सपर्ट.
खेकडीमध्ये जीवाचा रान खेकडी म्हणजे.
खेकडी म्हणजे
रात्री पण गेलेलो पण त्याची व्हिडिओ केली नाही.
हो, आम्ही गेलेलो तिकडे खडपात गेलेलो खेकडी पकडायला, पण त्याची व्हिडिओ नाही केली.
रात्री आल्या आल्या
आज आलोय, आता दिवसाच आलोय, रात्रीचं गेलेलो त्याच्यामुळे नाही गेले. थोडं मुंबईवरून आलेलो थोडं, त्याच्यामुळे एक दिवसासाठी आलोय. पण एक दिवसामध्ये आम्ही एवढी जीवाची मजा मजा करून जातो ना, लय भारी.
फाटले नाही ना? हे बघ फाटले इथं, हे बघ इथं, इथे शिव तिला लगेच पटकन. हे बघ फाटले इथं मोठा.
हे बघा
ओ
अशा प्रकारे हे बघा बांधले आहेत. हे बघा अर्धे गेले तिकडे पोरं, दोघं जण गेले तिकडे टाकायला पगोल्या. दाखवतो तुम्हाला कसा ही करतात ते. हे बघा
आपले 10 एक अजून 10-15 पगोले आणाय पाहिजे अजून.
कशा बांधतायत बघा.
पाणी भरतंय म्हणून थोडी घाई झाली आणि भरतीलाच खेकडी भेटतात चांगली मस्त.
हा
टायमात आलोय आम्ही.
खोल आहे मग टाक उडी.
अरे कोपऱ्याने ये.
पेवत ये,
झाटा जरा पिऊन ये.
पेवत ये तू.
मरल.
हे बघा कशी झाले, हे बघा,
हा बांधून झालाय. आपल्या पगोल्या मोठ्यातल्या आहेत या, एवढा खालती हे आहे.
हे बघा,
ह्याच्यात मध्ये दगड टाकायला लागेल, ह्याच्यात मोठा दगड टाकायला लागेल.
म्हणजे खेकडा पण तसाच येतो खाली, म्हणजे वर नाही येत.
खेकड्याला पळायला जागा नाही. हे बांधलेस ना, अशी फिरवायची ना मग. ह्या पण बांधलेले आहेत ना आपले, वेगळेच पाहिजे ते आपले समजतील.
बघा अजून आहेत तिकडं, हे बघा इकडं आहेत अजून थोडे टाकले आहेत
नाही.
बारके गाडे आहेत आपले, एक लेवलचे आहेत
हा.
आणि हे आहेत. हे बघा चालू आहे आता, जातो आतमध्ये आता टाकायला.
एवढे मोठे मोठे. अरे इथली रशी ना या.
कसं टाकतो ते बघा आता.
हे अजून कडेला टाक, ती उसकडे. हा नाही पडले नाही बरोबर.
घाल त्या पहिले बरोबर.
हे बघा अशा प्रकारे आता टाकले हो. इकडं आता बांधताय, म्हणजे तो जो
एवढा अटकवून ठेवला.
तिथं पाणी भरलं तर तुला समजेल कसं, वरती टाकून देऊ त्याच्यावर.
नको तिकडे खोल जा.
हे बघा इकडं असं बांधून ठेवलाय, म्हणजे काढायला लगेच बरा पडतं. टाकायला जाताय बघा.
धुवायला नको
हे बघा अशा प्रकारे टाकलाय.
आता इथं पाणी पडला म्हटलं भरला. थोडा लवकर यायला पाहिजे होता अजून. चल तरी पण खाली आधी टाकूया.
हे खाली चल.
हा चल तू चल, दीदीला
खाली.
इकडं असा पाणी भरतोय हे बघा.
वाटत. आता राहू दे.
इकडं बघा साहिल खांबे, हे बघा गाडी घेऊन चाललोय पगोल्या तर टाकतोय आम्ही. तर भरतीलाच मस्त खेकडी भेटतात आणि टायमात आम्ही आलोय.
तिथे पण टाकलेलं
हे बघा इकडे एक टाकले, गाडा अडकवलाय तिकडे.
इथे टाकलेलं.
तो बघा एक तिकडे टाकलाय. लय चिखल आहे बघा, पाण्यातून केवढ्या ढोपरावर पाण्यातून जायला लागतं बघा. अशा प्रकारे आता खेकडी पकडायची प्रोसिजर चालू झाली आहे आमची. बघा इकडे पण असा टाकतोय आता पगोल्या. हे बघा अशा प्रकारे टाकलं नाही, इकडे पण टाकताय आता. हे बघा अशा प्रकारे अडकवतं बघा. पहिली पगोली टाकली आणि बघा पहिला बघा केवढा भेटलाय बघा. बघा केवढा आहे बघा, मस्त मोठा आहे.
आण थोडा अजून पगोली घालेल ते वरती करा ना.
अशा प्रकारे टाकतोय आता.
हात मार खाली त्याला, हात मार.
गेला ना. ओय ओय ओय, थांब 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 थांब.
पहिली भवानी झाली, केवढी मोठा आहे हा बघा, केवढा आहे,
नाही
मस्त भेटलाय.
टाकलाय.
तिकडे टाकले नाही आता,
हा रशी बाहेर काढून ठेव.
बघा
तो बिल चालू आहे चांगला.
तिकडे टाकले नाही आता. बघूया आता किती भेटतायत ते.
टाकला त्याच्यात नाही तिकडे
बघा इकडे पण टाकले नाही तिथे पुढं. इकडे आता खेकडा बांधतोय, खेकडा भेटलाय तो
तिथून आम्ही कधी बांधला नाही, पहिल्यांदाच बांधताय.
पहिल्यांदा बांधतोय.
कशी अशी बांधतात?
असा
थोडे अशी नाही मला वाटतं, हे मोठे बांधतो आपण.
असं
तू
नाही ते पहिले हा त्याची खाली
ए बालचंद,
असा
ए
दाखव.
ए चल, त्याला
थांब चावल,
हे बघा,
दाखव ना,
बोट
थांब ना चावल ना.
दाखव.
हे बघा अशा प्रकारे
हा हा आत्ता बरोबर आला,
टाईट घेता.
ए चल,
खेकडे बांधतोय बघा.
आत्ता बरोबर आला.
ए बालचंद चल.
काम फत्ते झाले आता.
उचलतोय आता.
हाय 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 बरी आहे.
हे बघा भेटलाय, हे बघा,
नाही दे दे दे.
हे बघा असं भेटलाय आता. आता पगले उचलाय. हा भेटलाय बघा, मस्त मोठा भेटलाय बघा, कसला भेटलाय बघा.
नावच घेऊन गेलेलो.
हे बघा
चांगला आहे, अच्छा आहे ना.
ही साईज पाहिजे काय दिव्या?
ए हा आरामात टाक, ते पण टाक त्याच्यात.
अजून एक उचलतोय. हे बघा तिकडं पण भेटलाय, मस्त मोठा भेटलाय. हे बघा केवढा भेटलाय बघा, बघा साईज बघा काय.
मस्त आलाय. अशी बरोबर आहे साईज. हे घे खोल.
हे बघा कसली साईज आहे बघा, केवरी साईज आहे केवरी.
असली साईज पाहिजे अशी. ह्यांना पकडायला भीती वाटतं का माहिती आहे, यांना सगळीकडून हे असतं, काटेरी असतात चालू.
लय मोठी आहे, लय मोठी आहे.
आलाय आलाय आलाय, एक अंगडवाला आहे, एक अंगडवाला आहे.
हा बघा आलाय मस्त, अजून एक भेटलाय बघा. हे बघा साईज बघा कसली आहे बघा,
साईज बघ कसली आहे. दोन आहेत गे दोन्ही पण.
दोन्ही आहेत? होय, दोन आहे खाली आहे.
दोन आहेत इकडे बघा.
एका चांगला पण कडक आहे.
खायला ही साईज चांगली असते खायला.
हे बघा
खायला एवढी साईज असेल ना एकदम बेस्ट. आणि खेकडा आहे ना भरीव आहे, असा जड लागतोय, मस्त भेटलाय.
मस्त भेटलाय.
अजून
इकडे टाकलेत 20 पगोल्या टाकलेत, तर बघूया 20 पगोल्यामध्ये किती किती भेटतायत ते. काय नाही भेटला. एवढ्या पाण्यातून खेकडी पकडतोय बघा, केवढा पाणी आहे हे बघा.
ही मजा आहे गावची.
ही गावची मजा आहे,
एन्जॉय एन्जॉय.
लय एन्जॉय. हे बघा केवढा पाणी आहे बघा, छाती एवढा पाणी आहे, त्या पाण्यातून येत आहे बघा.
बुडाला तिथे अजून पाणी आलं नाही. हाय.
बार काय नको बघा भेटलाय बघा कसलाय, बारका आहे पण
घे.
असला नाही बाहेर काय.
आहे बऱ्यापैकी आहे बघा. तर बघा मंडळी, आलेलो खेकडी पकडायला आमच्या इथे खाडीत. तर आजची व्हिडिओ ही आपली खेकड्यांची होती. तर आजची व्हिडिओ कशी आवडली ती नक्की आवर्जून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. चला आता टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.